एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार.
No duplication.
No dilution.
No duplication.
No dilution.
एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार. एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार.
एक, दोन, तीन, चार.
स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालय व महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी शासनाने घेतलेल्या सीसीएमपी कोर्सबाबत होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या अंडर रजिस्टर करण्याच्या निर्णयाला विरोध म्हणून संप पुकारलेला आहे. तरी या संपामध्ये शासकीय महाविद्यालयातील ओपीडी सर्व्हिसेस व इलेक्टिव्ह सर्व्हिसेस बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी शासनाच्या या निर्णयामुळे होणाऱ्या रुग्णाच्या सेवेवरील परिणाम तसेच रुग्णसेवेची क्वालिटी वरती होणाऱ्या परिणामाविरुद्ध हा सेंट्रल मार्ड तसेच लोकल मार्ड बॉडी आयएमए याद्वारे पुकारलेल्या संपामध्ये एसआरटीआर जीएमसी अंबाजोगाई मार्ड सेंट्रल मार्डच्या सपोर्टमध्ये संपामध्ये सहभागी आहे. तरी शासनाने लवकरात लवकर त्वरित तो विचार करून सीसीएमपी कोर्सबाबत योग्य तो निर्णय घ्यावा ही आमची मागणी आहे. तसेच या निर्णयाला रद्द करावे ही आमची मागणी आहे.
एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार.
एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार. No dilution, no duplication. No dilution. No duplication. No dilution.
एक, दोन, तीन, चार.
सीसीएमपीचा बहिष्कार.